नमस्कार, आजच्या खानदेशी रेसिपी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लिंबूचे चटकदार असे लोणचे. या लोणच्याला अजिबात बुरशी लागत नाही आणि वर्षभर छान टिकतं. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. लोणचं बनवायचं आहे तर पिवळेच लिंबू असायला हवे. या ठिकाणी मी 1 किलो पिवळे लिंबू घेतलेले आहेत. लिंबू हिरवे नकोत, ताजेच पाहिजे. हे लिंबू कापून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी एका लिंबूचे 4 फोडी करत आहे. लोणचं बनवायचं आहे तर इथं लिंबू उकडूनही घेतलेले नाही किंवा वाफवूनसुद्धा घेतलेले नाही, कच्चेच लिंबू मी इथं घेतलेले आहेत. आता हे सर्व लिंबू कापून झालेत. लोणचं बनवण्याची ही खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. या पद्धतीने लोणचं बनवाल तर मुलंसुद्धा आवडीने खातात. आता या सर्व लिंबाच्या फोडी एका मोठ्या भांड्यामध्ये मी टाकून घेतले आहे. आता 1 किलो लिंबूसाठी 1 किलो साखर याच्यामध्ये घातली आहे. आता साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता 8 तासांसाठी याला झाकण ठेवून द्यायचं आहे. 8 तासानंतर झाकण काढलं आणि आता हे बघा, इथं साखर छान मुरली आहे आणि छानपैकी साखरेचा पाकसुद्धा तयार झालेला आहे. यामुळे काय होतं, लिंबाची जी साल असते अजिबात कडू लागत नाही आणि ती खूप नरमसुद्धा होते. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने एकदा असं लिंबाचं लोणचं बनवून बघा आणि कसं झालं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता एक मोठं पातेलं तपायला ठेवलं होतं, याच्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घातलं आहे. या तेलामध्ये 1 चमचा जिरे घातले. जिरं छान फुललं की लाल तिखट घालायचं आहे आवडीप्रमाणे. याला मिक्स करून घ्यायचं आणि हे लिंबू याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं. आता साखर घातल्याने इथं याचा पाक तयार होईल आणि 20 मिनटं हा शिजवून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. हळद मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
आणि 15 ते 20 मिनिटांनंतर बघा लोणचं किती छान तयार झालेलं आहे. रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे आणि इतपत पाक या लोणच्यामध्ये असायला हवा. लोणचं छान रसरशीत तयार होतं. गॅस बंद करून याला थंड होऊ द्यायचं. लोणचं थंड झालं आहे. आता याला स्वच्छ बरणीमध्ये भरून घ्यायचं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशा नवीन छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.